जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पाठीराख्याला भेटण्यासाठी Maharashtra तून आणि भारतातून लाखो भाविक पंढरीत येत असतात. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड, ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आषाढी यात्रा सोहळ्यानिमित्त पंढरपुरात कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक कृषी पंढरी महोत्सवाचे बाजार समितीच्या आवारात आयोजन करण्यात आलं आहे. या कृषी पंढरी महोत्सवाचे उद्घाटन मंगळवार दिनांक सोळा जुलै रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते तर राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे, पालकमंत्री चंद्रकांत पाटील, पणन मंत्री अब्दुल सत्तार, मंत्रिमंडळातील इतर मंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडणार असल्याची माहिती माजी आमदार पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्रशांत परिचारक यांनी दिली. आषाढी एकादशी निमित्त भागवत धर्माचे लोक पंढरीच्या वारीसाठी येत असतात. शेती उद्योगात नवनवीन तंत्रज्ञान येत आहे. वारकरी हे शेतकरी असतात आणि त्यांना इथं आल्यानंतर या कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक कृषी पंढरी महोत्सवाच्या माध्यमातून माहिती मिळावी हा या मागचा हेतू असल्याचं माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी म्हटलं आहे. आज माजी आमदार परिचारक यांनी या कृषी पंढरी महोत्सवाच्या ठिकाणी पाहणी करून आढावा घेतला. या महोत्सवात देशभरातून कृषी आणि कृषी उत्पादनाशी निगडीत विविध प्रकारचे तीनशे स्टॉल धारकांच्या माध्यमातून विक्री, प्रदर्शन आणि मार्गदर्शन केलं जाणार आहे. याचा वारकरी शेतकरी बांधवांनी लाभ घ्यावा असं आवाहन या माध्यमातून करण्यात आलंय. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीश गायकवाड, उपसभापती राजूबापू गावडे, पांडुरंग कारखान्याचे संचालक लक्ष्मण धनवडे, पंचायत समितीचे माजी उपसभापती प्रशांत देशमुख यांच्यासह कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे आजी माजी संचालक, पांडुरंग परिवारातील विविध पदाधिकारी, नेते मंडळी उपस्थित होती.
करा. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आषाढी एकादशी हा आपल्या Maharashtra तला एक खूप मोठा उत्सव. त्यानिमित्तानं भागवत धर्माचे अनेक लोक ह्या वारीमध्ये येत असतात. गेली आठ दहा वर्षापासून आपण स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक मोठ्या मालकांच्या मार्गदर्शनाखाली मार्केट कमिटीच्या प्रांगणामध्ये कृषी प्रदर्शन आयोजित करत होतो.
मधल्या कोविडच्या कालखंडामध्ये थोडी आपल्याला ह्या ठिकाणी करायला अडचण होती, परंतु आपण गेल्या दोन वर्षापासून परत हे सुरू केलेलं आहे. हे कृषी प्रदर्शन करण्यामागचा मुख्य हेतू असा आहे की वारकरी संप्रदाय जर आपण बघितला तर तो बहुतेक शेतकरी समाज आहे आणि मग विदर्भ, कोकण, मराठवाडा, पश्चिम Maharashtra, खानदेश हे सगळा Maharashtra चा भाग आहेच, पण त्याचबरोबर तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात, गोवा अशा सगळ्या भागातून, मध्य प्रदेश या भागातून अनेक लोक इथे येत असतात. कृषी तंत्रज्ञान ही झपाट्यानं बदलतं आहे आणि नवीन नवीन टेक्नॉलॉजी या शेती उद्योगामध्ये येते आहे. तेव्हा इथं आलेल्या लोकांना पांडुरंगाच्या दर्शनाबरोबरच ज्याची आपण ज्याच्यावरती आपली उपजीविका आहे त्या शेतीला सुद्धा एक नवीन दिशा यातून मिळावी आणि त्यातून इथून जाताना जसं आपण एक परमेश्वराचं दर्शन करून गेल्यानंतर एक समाधान घेऊन जातो, त्याचबरोबर नवीन टेक्नॉलॉजी, नवीन ज्ञान त्यांना मिळावं अशा पद्धतीच्या उद्देशानं हा कृषी महोत्सव दरवर्षी आपण साजरा करतो. ह्या वर्षी मार्केट कमिटी पंढरपूरच्या वतीनं चेअरमन हरीशदादा गायकवाड, व्हाईस चेअरमन राजूबापू गावडे त्यांच्या संचालक मंडळाने हा उपक्रम या ठिकाणी ठेवला आहे. Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब, पालकमंत्री चंद्रकांत दादा, कृषीमंत्री धनंजय मुंडे साहेब, पणन मंत्री अब्दुल सत्तार साहेब आणि इतर मंत्रिमंडळाच्या सहकाऱ्यांच्या बरोबर या याचं उद्घाटन आपण उद्या स करणार आहोत. उद्देश एकच आहे की इथून ज्ञान घेऊन लोकांनी आपल्या आपल्या गावामध्ये जावं आणि आपल्या शेतीमध्ये प्रगती करावी, त्यातनं चांगलं उत्पन्न काढावं, ह्याच्याकरता अल्पसा प्रयत्न आहे. एकूण जवळजवळ तीनशे स्टॉलची इथं ह्या ठिकाणी नोंदणी झालेली आहे. पण आत्ता जवळजवळ मी बघितलं तर जवळजवळ दीड पावणे दोनशे दोनशे स्टॉल्स आता उभा राहिलेले आहेत. अजूनही स्टॉल्स येत आहेत. पुढं आठ दिवस हे सगळं राहणार आहे. अंदाजे तीनशे एक स्टॉल्स या ठिकाणी देशातले राहतील सगळं. Thank you.